काकडे साहेब, तुम्ही आता इथे भेट दिली, नेमकं काय घेऊन आलात आणि काय करणार आहात?
दादांचं सकाळपासनं जे उपोषण सुरू झालंय त्याबद्दल कळाल्यानंतर मी या ठिकाणी आलो, कारण माझ्या फोन परिक्षेत्रामध्ये हा भाग येतो. तर दादांचं निवेदन माझ्या कार्यालयाला प्राप्त झालेलं नव्हतं आणि नेमक्या काय मागण्या आहेत त्या मला सगळ्या सोशल मीडियामधून कळत होत्या. तर त्या मागण्या त्यांच्या हस्ते लेखी घेऊन उद्या त्याबाबत काय काय या दादांचे जे मुद्दे आहेत त्याच्याबद्दल जुन्नर वन विभागात काय काय करण्यात आलेलं आहे त्याबद्दल सर्व माहिती काढून उद्या दादांना भेटायला परत येणार आहे आणि त्यांना उपोषण सोडण्याची विनंती करणार.
काही वरिष्ठ अधिकारी शरददादांना भेटायला येणार आहेत का?
मला त्याबद्दल नाही सांगता येणार आत्ताच.
वाघ याच्यात पण हे पिंजरे लावा मागते ना, पिंजरे आणले यांनी, पिंजरे उचलून दिले. वरती पिंजरा एक ठेवला उसापाशी, तो पिंजरा तिथं त्याच्यात काही ठेवते नाही, येते नाही, काय नाही. तिथून मेंढरावले म्हणून बकरे घेऊन जातात
कुठलं गाव?
पिंपरी पेंढार.
पिंपरी पेंढर जांभळपाटामध्ये.
आज जो बिबट्या चढला ना शेतात वर,
आणि त्या दिवशी जेव्हा वाघाचा हल्ला झाला ते आम्ही मदतीसाठी गेलो तिथं. तिथं आमच्या ती महिला ती महिला त्या दिवशी रुजू झाली होती याच्यावरती. काहीतरी ती आजारी, पहिल्यांदाच आजारी होती महिला ती, म्हणजे वनरक्षक ती आजार राऊत मॅडम वाटतं ते पण, हा त्या मॅडम त्याच दिवशी त्या याच्यावर रुजू झाल्या होत्या. त्यानंतर त्यांना आम्ही त्यानंतर तिथं ती बॉडी दाखवली. त्यानंतर त्यांना त्याच महिलांनी चक्कर आल्यानंतर त्या महिलांनी तिकडे साईडला उचलून नेल्यानंतर त्यांचा त्या ठिकाणी आवाज गेला. आणि नंतर यांनी दुसरा उलटा गुन्हा दाखल केला का या महिलांनी या महिलेचा गळा दाबला. तिथं कोणत्याही महिलेने त्या मॅडमचा गळा वगैरे काही दाबलेला नव्हता.
त्याचं फुटेज असेल ना?
भाऊ, आमचा शिवांश गेला ना त्यावेळेस 15 दिवस अगोदर एका बाईच्या आणि एका मुलाच्या मागे लागली होती. त्यांनी सांगितलं होतं पिंजरा आणून द्या, तर माझा शिवांश गेला नसता त्यावेळेस तो वाघ पकडला असता.
यांना मी दादा यांना मी वारंवार फोन करतोय, यांना काकड्यांना दोनदा फोन केला, सातपुतेंना तर 2 दिवसाला फोन यांना.
नाही नाही, गळा पकडलेलं काय फुटेज आहे का तुमच्याकडे? आहे का? तुम्हाला दाखवा. आणि ज्या दिवशी घटना घडली त्याच्यानंतर सदर दाखल तुम्ही कुठे दाखल करताय जाणीवपूर्वक?
आणि आम्ही मदतीसाठी गेलो दादा तिथं त्यानंतर.
अरे आमच्याशी न विचारता, आमच्याशी चर्चा न करता, हे आमची माणसं मेले तर तुम्हाला त्याचा गम नाही.
बाळा.
तुमचा अधिकारी एखादा आमच्याकडून समजा जर धक्काबुक्की झाली तर त्याचा अर्थ तुम्ही आमच्यावर गुन्हे दाखल करता. ठीक आहे, जाणार कुठे?
वरिष्ठाकडून तेवढं राहून गेलं असावं, चर्चा करण्याचा आपल्या बरोबर राहून गेलेलं असावं असं मला वाटतं.
हा, या तालुक्यात राहून आमच्यावर काम करायचं नाही, मग कुणावर काम करणार?
हो,
कुणावर काम करणार? जनता तुमचं ऐकणार का?
बरोबर.
बघा बरं, ऐकते का?
हो दादा, तुम्हाला मुलं किती येतात?
एक मुलगा, एक मुलगा.
हा, एक मला देऊन टाका, एवढंच फक्त माझं, एक मला त्याला.
खरंच मी भिकारी आणि मागते. अरे मी लाचार झालेली आहे. मला ते नातू पाहिजे नाही, मी त्याच्यासाठी रडते. मला पैसे नाही, काय करायचं? देता का? देता का? या एवढा सामने तुम्ही हा म्हणा किंवा नाही म्हणा, मला म्हणून दाखवा दे.
माणसं मेंदूर माणसांना पैसे देण्यापेक्षा तुम्ही ते वाघांवर खर्च करा ना, बिबटो खर्च करा ना. 25-25 लाख रुपये देता तुम्ही, तो बिबटो खर्च करा ना 25-25 लाख रुपये देण्यापेक्षा.
नाही ना, तुम्ही फक्त एवढा शब्द मला एवढ्या माणसांमध्ये बोलून दाखवा, हा किंवा नाही. मला देता का तुमचा मुलगा? मी भिकाऱ्यावानी मागते, मला भिकारी म्हणतील लोक, पण देता का तुमचा मुलगा मला? पदर पसरते खरंच तुझ्याकडे भाऊ, माझ्या मुलासारखा दे मला मुलगा, दे ना. मला नाही करमत अरे त्याच्याशिवाय.
त्यांना एकुलता एक मुलगा आहे, म्हणजे त्याला एक बसायचं.